चपाती भाजी आवडत नाही, मी दुसऱ्याला खातो.
तू काय खाणार नाही तेवढं.
खाते तेवढं.
तू नाटक करते आमच्या समोर.
ए, तू करते, मी काय करते?
मी कशाला करावं?
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज ब्लॉग याच्यासाठी बनवते, आज डब्याचा खूप गोंधळ झालेला आहे, कारण पोरांची शाळा चालू झालेली आहे. सकाळची वेळ इतकी गडबड गडबड गडबड, बिलकुल पण वेळ मिळत नाही. त्या वेळेमध्ये वेळ काढून ह्या तिघा चौघांचे डबे पॅक करायचे असतात मला, आणि एकसारखे डबे असल्यामुळे हे सगळं कन्फ्युजन आहे डब्यांचं. तर आज श्रेयाचा डबा पॅक केलं होतं, संतोषचा डबा पॅक केलं होतं आणि ओंकारचा डबा पॅक केलं होतं. तर तिघांचे डबे एकसारखे आहेत. डब्याचे कलर वेगवेगळे आहेत, पण दोन डबे एकसारखे आहेत. तर आज डब्यामुळं खूप मोठं कारनामा झालं. सकाळची वेळ होती, मी तिन्ही डबे पॅक करून शोपे शोकेसच्या तिथे ठेवले होते मी टेबलावर. मग तिकडून तिघांना डबा घेण्यासाठी सांगितले होते. श्रेयाचा डबा मी श्रेयाला सांगितले होते की त्या साईडचा श्रेयाचा डबा आहे म्हणून, कारण श्रेयाचे दोन डबे असतात, एक ब्रेकफास्ट आणि दुसरं लंच. तर श्रेयाला दोन डबे घेऊन जावे लागतात, कारण ही आठ वाजता जाते आणि अडीच वाजता घरी येते, म्हणून दहा वाजता याचा एक ब्रेकफास्ट होतो, ब्रेकफास्ट ब्रेक होतो आणि दुसरा लंचसाठी एक ब्रेक होतो. तर हे दोन डबे ह्याला लागतात आणि एक भावाचा डबा. तर भाऊ आज लवकर आलेला आहे, भावाची तब्येत ठीक नाही आहे बिलकुल पण, खूप त्याच्या पोटात दुखायला लागलं आहे आणि त्याला विकनेसपणा आलेला आहे, त्याच्यामुळं तो घरी आलेला आहे आज. तर ह्याचा पण मी डबा बांधून दिलते आणि संतोषचा पण डबा बांधून दिलते आणि श्रेयाचा पण. तर तिघांचा डबा दिल्यामुळे श्रेयाचा डबा गेलेला आहे श्रेयाच्या बाबांकडे, तर श्रेयाचा डबा संतोषकडे, संतोषचा डबा श्रेयाकडे, भावाचा डबा भावाकडे. पण असं झालेलं आहे आता डब्याचं सिच्युएशन. पिल्लू ना त्याच्या बाबाच्या चार चपातीचा डबा पूर्ण फिनिश केला आणि त्याच्या बाबाला पडले चपाती कमी आता, कारण ज्या श्रेयाचा डबा होता त्याच्या बाबाकडे आहे त्यात फक्त एक चपाती होती आणि पोळ भाजी होती. तर आता एक चपातीने तर पोट नाही भरणार त्यांचं. आणि मी शेवाळ्याचं उपीट बनवले होते, शेवईचा उपीट आज बनवले होते उपमा टाईप. तर ते थोडंसं बांधून दिलं होतं ब्रेकफास्टसाठी, कारण श्रेयाला आवडतो सेवईचा उपमा, म्हणून आज स्पेशली तिच्यासाठी बनवले होते. बनवून मी मला टिफिनमध्ये भरपूर बांधलेला आहे, तू खाऊन घेशील म्हणून. तर त्याच्यामुळे मी टिफिनमध्ये पॅक करून ठेवलं होतं, त्याचे दोन डबे, स्पून वगैरे सगळं टाकून ठेवलं होतं. आणि श्रेयाचा बाबा आता मला दुपारी दोनला कॉल केले, म्हणले माझ्या डब्यामध्ये एकच चपाती आहे. मग मी विचार केला, मी तर तीन चार चार चपाती टाकते, भावाच्या डब्यात चार आणि संतोषच्या डब्यात चार आणि लेकरांच्या डब्यामध्ये दोन दोन टाकते. पण पिल्लूला दोन डबा असल्यामुळे, एक ब्रेकफास्ट असल्यामुळे दुपारी लंचला त्याला जास्त भूक नसते, म्हणून श्रेयाच्या डब्यामध्ये एक चपाती पडतो ठेवते मी. मग श्रेयाच्या बाबाचा कॉल आला. कॉल आल्यानंतर श्रेयाच्या बाबा सांगितलं की एकच चपाती आहे माझ्या डब्यात म्हणून. मग मी थोड्या वेळानंतर म्हणले की आता श्रेया, तर मग श्रेयाला विचारलं, आता पावणे तीन वाजता श्रेयाची शाळा सुटली, आता जस्ट घेऊन आलेले मी त्याला, दहा पंधरा मिनटं झाले त्याला आणून. मग श्रेयाला मी घ्यायला गेले, मग श्रेया मला म्हणली मम्मी आज माझ्या चपात माझ्या डब्यात आज चार चपाती आल्यात, कदाचित तू पप्पाचा डबा दिली असं म्हणली. मी म्हणले मी तर डबा दिले नव्हते, कारण मी डबा ठेवले होते टेबलावर, तिथं तिघांचे डबे मी तिघांना घे म्हणले होते. ओंकारनं आपला डबा बॅगमध्ये टाकून घेतला आणि संतोष तर उशिरा जात होते, ओंकार लवकर जातो आठ वाजता कामाला, म्हणून तो आपला आपला डबा व्यवस्थित टाकला आणि तो गेला बॅग घेऊन. आणि श्रे उरली श्रेया. आता श्रेयाचं शाळेचा टाईम आहे आठचंच, तर आठ पाचला आम्ही घराबाहेर पडत होतो, तर तेव्हा श्रेयाला पण निघायचं होतं. श्रेयाने घेतलं त्याच्या बाबाचा डबा. हे आजीमुळं कन्फ्युजन झालं, कारण त्याची आजी इकडे एक डबा तिकडे एक डबा असं ठेवले होते सेम टू सेम, म्हणून ते कळालं नाही. तर श्रेयाने घेतला त्याचा बाबाचा डबा आणि त्याच्या बाबांनी घेतला श्रेयाचा डबा. तर श्रेया तर खाली चार चपातीवाला डबा पूर्ण फिनिश केली. मी शॉकच झाले की चार चपाती कसं काय खाली खाली बाबा तू चार चपाती इकडे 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 तू इकडे तू इकडे.
मग डब्बा बघितली.
तो डबा खोलल्यावर तुला काय वाटलं पहिला? डबा खोलल्यावर काय बघितलं तू?
हा, मी पहिला डब्बा खोलले, मग त्याच्यात दोन डबे होते, एक चपातीचं आणि एक भाजीचं.
हां हां बरं
मग मला वाटलं की ते चपातीच्या डब्यात तू चपाती आणि भाजी टाकली आणि बा ते जे दुसरा डबा होता त्याच्यात शेंगी उपीट टाकली.
हां हां
मग मी खोलून बघितले, त्याच्यात फक्त चपाती होती, अजून भाजी होती.
हां मग तू काय दोन्ही वेळेस तेच खाली, ब्रेकफास्टला पण चपाती भाजी आणि लंचला पण चपाती भाजी, चार चपाती संपवली.
हम्म. पहिल्या ब्रेकला दोन चपाती खाल्ले, दुसऱ्या ब्रेकला दोन चपाती खाल्ले.
हो. तर श्रेयाने तर डबा फिनिश केला, श्रेयाच्या बाबाला चपाती कमी पडले. आता झालंय असं, आता तुम्हाला सांगते, तीन डबे बांधले होते, एक डबा हिनी खाल्ला त्याच्या बाबाचा, त्याच्या बा बाबांनी ह्याचा डबा खाल्ला. आता ह्याच्या डब्यामध्ये होतं एक चपाती आणि थोडंसं शांग्यो पीठ, तर तेवढ्याने तर काय पोट भरणार नाही. आणि माझा भाऊ हा महाशाणा, ह्याचं तब्येत खराब आहे म्हणून हा डबा न जेवता ह्याचा बॅग ऑफिसमध्ये सोडून आलेला आहे. आणि आता ते ऑफिसमधलं बॅग संतोषने घेतलं, कारण एका ऑफिसमध्ये दोघं लोक.
माझा तब्येत खूप बेकार आहे, तुम्ही त्यासाठी मला जरा सुचवा.
त्याला बरं नाही वाटत आहे बिलकुल पण, तर तो आता घरात जेवतोय. तर तुम्हाला मी तेच सांगत होते,
या तुम्ही पण जेवायला, या तुम्ही पण जेवायला,
बस
तर मी तुम्हाला तेच सांगत होते, ह्याचा डब्बा राहिला ऑफिसमध्ये. संतोष आणि माझा भाऊ एका ऑफिसमध्ये काम करतात, तर ह्याचा डबा चुकून राहिला ऑफिसमध्ये. तर आता संतोषच्या डब्यामध्ये होती एकच चपाती आणि थोडंसं उपीट. तर आता ओंकारच्या डब्यातली चपाती भाजी घेऊन त्यांना खायला सांगितलेलं आहे, कारण त्यांचं पण पोट भरेल. मग ओंकार घरात जेवतोय, ओंकारचं पण पोट भरेल इकडे. आणि पिल्लू तर जेवलेली आहे ऑलरेडी त्याच्या बाबांचा डबा.
या या जेवायला तुम्ही.
तर एवढा डब्याचा गोंधळ गोंधळ आज शाळेचा पहिला दिवस आणि इतका गोंधळ गोंधळ गोंधळ.
दोनदा खायचं.
उद्यापासून व्यवस्थित प्रत्येकाचा डबा प्रत्येकाच्या बॅगेमध्ये प्रत्येकाच्या बॅगेमध्ये टाकावं लागेल.
मला उद्यापासून चॉकलेट आणि हे
आज श्रेयचं स्कूल नव्हतं म्हणून श्रेयचा डबा पॅक नाही केला. तसं पण श्रेयचा डबा वेगळा आहे थोडासा, ह्या तिघांचा एकसारखा आहे, त्यांचा वेगळा आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे डब्याचं कन्फ्युजन कमेंटमध्ये कळवा. तुमच्याबरोबर पण असं घडत असेल तर सांगा मला. आणि माझ्या ह्या ब्लॉगला एंडपर्यंत बघा, खूप म्हणजे खूप मजा आहे. संतोषचे रिॲक्शन काय आहे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ते आहेत आता ऑफिसमध्ये आणि मी आहे घरी.
माझ्यासोबत असं घडलंय.
तर मी फक्त श्रेयाचं आणि माझ्या भावाचंच तुम्हाला दाखवू शकले, कारण ह्या दोघांचे डबे एक तर सोडून आला आहे ऑफिसमध्ये, जेवला नाही तो, आणि दुसरी म्हणलं तर त्यांच्या बाबाचा डबा खाल्ली आणि त्यांनी म्हणलं तर तिथं भावाचा डबा खातात.
ठीक आहे.
तर सगळ्यांचं पोट भरलेलं आहे, कोणी उपाशी राहिलेले नाही आहे, डबा जरी एक्सचेंज झाला असेल तरी.
त्या त्याचा डबा म्हणून मी तिकडे ठेवलं, तुझा डबा म्हणून मी इथं ठेवले.
मग मी हे डबा उचलून घेऊन गेले. मग मी म्हणले पप्पा ते हे नाही माझा डबा ते आहे. मी म्हणले ना,
दोन्ही तिन्ही असंच आहे ना, मी इथंच ठेवले होते म्हणून इथलं डबा.
म्हणले ना मी.
हं.
त्याच्यानंतर पप्पा तेच डबा दिले आणि पाठवले मला. त्याच्यात माझी काय दिली?
दे तुला.
आईनं दिलं तुम्हाला डबा की तुम्ही स्वतः घेतले?
नाही, आईने दिली मला.
हा का?
ते पिल्लूला द्यायला ग.
मग डबा खोलला कस?
पप्पा मम्मी व्हिडिओ बनवायला लागली.
मग
पप्पा मम्मी व्हिडिओ बनवायला लागली.
डबा खोलून बघितला का नाही?
हा, डबा खाल्ला की.
मग डब्यामध्ये किती चपात्या होते?
अरे, माझ्या डब्यात एकच होती, पण हे ओंकारच्या डब्यात होते ना.
हां, तीन चार सेम सेम डबा असल्यामुळे प्रॉब्लेम झाला ते.
अरे ग, तू इथं बघून ठेवली होती ना, आईने दिली मला.
हां हां का?
आईने.
माझा ब्लॉग इथेच थांबवते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट शेअर जरूर करा. बाय.